नमस्कार, DADANAMA यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. पुरंदरचे आमदार संजय जगताप हे वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये सध्या गेलेले दिसत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याबद्दल बोलत असताना त्यांची जीभ घसरलेली आहे, ते बरळलेले आहेत. खरं तर त्यामुळं पुरंदरवासियांची मान शर्मेने खाली झुकलेली आहे. निधी मिळाला नाही म्हणून त्यांनी आक्रस्ताळेपणा केलेला आहे. निधी मिळाला नाही म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री, एक प्रमुख नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि तमाम जनतेचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबद्दल त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत. खरं तर त्यांनी हे वापरलेले अपशब्द जे आहेत ते अत्यंत निषेधार्थ आहेत. त्यांचा जेवढा करावा तेवढा निषेध आहे. निवडणुका जवळजवळ जाहीर झालेल्या आहेत. एका महिन्याभरामध्येच आचारसंहिता लागेल आणि विधानसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला लागतील. आणि असं असताना हा कार्यकाळ संपलेला असताना मला खूप पुरंदरच्या जनतेची आणि पुरंदरची काळजी आहे अशा प्रकारचा कळवळा आणण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. खरं तर एकच महिना आता राहिलेला आहे आणि असं असताना आपण गेल्या 5 वर्षामध्ये काय केलं, किती निधी आणला, कोणत्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर कामं केली, पुरंदरमधील अनेक प्रश्न आहेत. मग गुंजवणीच्या पाण्याचा प्रश्न असो, विमानतळाचा प्रश्न असो, रिंग रोडचा प्रश्न असो, पालखी तळाचा प्रश्न असो, यासाठी आपण नक्की काय केलं हे आता पुरंदरवासियांना सांगण्याची गरज निर्माण झालेली आहे. 5 वर्षामध्ये कोणते मोठे प्रोजेक्ट तुम्ही आणले, 5 वर्षामध्ये तुम्ही कोणत्या गावांना गेला, कुणाच्या सुखदुःखामध्ये तुम्ही सहभागी झाला, कुठल्या गावामध्ये तुम्ही भेटी दिल्या, याचा कार्य अहवाल आता पुरंदरवासियांना तुम्ही देण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून तुम्ही जे काही वक्तव्य केलेलं आहे ते खरं तर पुरंदरवासियांची मान शर्मेने खाली झालेली आहे. अत्यंत संस्कारहीन अशा प्रकारचं हे वक्तव्य आणि त्या वक्तव्याचा आम्ही जाहीर असा निषेध करतो. पुरंदर तालुक्यामधील शेतकरी हा गेले अनेक वर्षापासून आपला शेतमाल सासवड या ठिकाणी घेऊन जातो आणि त्या सासवड या ठिकाणी गेल्यानंतर त्याची किती परवड होते हे प्रत्येक पुरंदरवासियांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी अनुभवलेलं आहे. गेले 5 वर्षामध्ये तुम्हाला एकच काम करता आलं नाही की पुरंदरच्या शेतकऱ्याला, जो शेतकरी शेतमाल घेऊन सासवडमध्ये येतोय, त्याला निश्चित अशी जागा आपण देऊ शकलेला नाही. दर 2-4 महिन्यांनी त्या बाजाराची जागा बदलते. त्या जागेमध्ये कुठल्याही प्रकारचे सोयीसुविधा शेतकऱ्यांना असत नाहीत. आणि हे एकच काम तुमच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही करू शकला नाही आणि आपण मोठ्या विकासाच्या गप्पा मारताय आणि आपण निधी मिळाला नाही म्हणून आक पाखड करताय, हे सर्व पुरंदरची जनता जाणून आहे. आमचे नेते नामदार अजितदादा पवार यांच्याबद्दल तुम्ही अपशब्द वापरतात. खरं तर हे विनाशकाले विपरीत बुद्धी असं एक उदाहरण आहे. दिवा ज्या पद्धतीनं विझण्याच्या स्थितीमध्ये असतो त्यावेळेस तो फडफड करतो, नेमकी ती स्थिती तुमची निर्माण झालेली आहे. आता तुमच्या लक्षामध्ये आलेलं आहे की आपल्या आमदारपदाची आता उलटी गिनती सुरू झालेली आहे आणि म्हणून त्या सर्व वैफल्यग्रस्त अशा भावनेतून तुम्ही अनेक प्रकारची वक्तव्य, अशा प्रकारचं वक्तव्य तुम्ही नामदार अजितदादा पवार यांच्याबद्दल, आमच्या नेत्यांबद्दल केलेलं आहे. म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, नेते आणि DADANAMA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपला जाहीर निषेध करतो, आपला जाहीर निषेध करतो.